नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना उभारी मिळावी चांगला मिळावी वृत्तपत्र जगले पाहिजेत या हेतूने दोन हजार अठरा पूर्वी महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना एक मे महाराष्ट्र दिन पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आणि दिवाळी या दरम्यान पाच हजार रुपये प्रमाणे वर्षाला वीस हजार रुपयांच्या जाहिराती मिळायच्या दोन हजार वृत्तपत्रांना जाहिरात देणे बंद आहे म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या जिल्हाधिकारी माननीय मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याकडे वेळोवेळी निवेदन आणि पत्रव्यवहार केलेला आहे परंतु राज्य सरकारने राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना जाहिराती देण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही म्हणून ना आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे